अभी Dharavi तो डेवलप होना चाहिए, नहीं करके नहीं है।
ह्याचे डेव्हलपमेंटची सुरुवात झालेली आहे, आनंदाची गोष्ट आहे.
एरिया डेव्हलप झाला तर त्यांच्यासाठी जसं लोकांना पाहिजे सुखसुविधा तशा मिळायला पाहिजेत.
ऐंशी आणि नव्वदच्या दशकात देशाच्या वेगवेगळ्या भागातून कामानिमित्ताने मुंबईकडे येणारे कालांतराने रोजगारासाठी मुंबईतच स्थिरावले. हे सांगायचं मूळ म्हणजे धारावीसारखी आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी नेमकी कशी उभी राहिली? त्यावेळी इतर राज्यातून मुंबईत आलेल्या आणि आता ज्येष्ठ नागरिक असणाऱ्या धारावीकरांना Dharavi पुनर्विकासातून भविष्यातील पिढीसाठी नेमक्या कोणत्या आशा आहेत, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून.
अं, माझं नाव लक्ष्मी मारुती यादव आहे. मी इथं शहाऐंशी पासून राहत आहे. मी शिवण क्लास घेते. दोन हजार पासून मी शिवण क्लास चालू केलेला आहे. तर शिवण क्लास माझं घरातच आहे आपलं, म्हणजे या घरा एक खाली राहायचं वर क्लास असं म्हणून आपलं चालू केलंय घर उद्योग आपला.
माझं नाव अशोक येदू काळे. मी धारावीमध्ये दगडी बिल्डिंगच्या जवळ बसवेश्वर नगरमध्ये राहतो. सन नव्वद पासून मी या शाळेत Dharavi वसाहतीमध्ये राहत आहे.
हमारा नाम अशोक कुमार है. मैं मुंबई में आके करीबन अभी तिरपन साल हो गया. हमारा पिताजी तो नाइनटीन थर्टी नाइन से इधर आए हुए, यानी ऐसे मजदूरी करके, क्योंकि गांव के अंदर उसमें पूरा यानी स्कारसिटी था और जात का जो वो था, इसलिए उन लोग अपना पेट भरने के लिए इधर मुंबई में आए थे.
Dharavi ही रहिवासी असणाऱ्यांसोबतच अनेक जागतिक दर्जाच्या वस्तूंच्या निर्मितीची बिझनेस हब देखील आहे. धारावीत अनेक छोटे मोठे व्यवसाय वर्षानुवर्ष सुरू आहेत. सुरुवातीला केवळ लेदर इंडस्ट्रीने धारावीमध्ये आपली पाळंमुळं रुजवली. या इंडस्ट्रीत कामानिमित्ताने लागणारा वर्ग मोठ्या संख्येने मुंबईकडे आला. चांगले उत्पन्नही मिळू लागल्याने याच झोपड्यांमध्ये हे कामगार कारागिरांचं कायमस्वरूपी वास्तव्य झालं.
यानी मुंबई के लास्ट था Dharavi मेरे हिसाब से, इसलिए वो जो पोल्यूशन का इंडस्ट्री था Dharavi में, नहीं, चमड़े के कारखाने तो पूरा बाहर आ रहा था, इसलिए सब लोग Dharavi में चमड़े के कारखाना पूरा था. Dharavi के अंदर पूरा ही चमड़े के कारखाना ही था, दूसरा कुछ भी नहीं था. वो काम करते करते इधर सब लोग आए. तमिलनाडु से जो कुछ आता है सब लोग Dharavi के अंदर आके ही अपना जिंदगी गुजर रहे थे. इसलिए Dharavi ऐसे पहले थे पूरा गटर का ही पानी था, पूरा रहने वाला सब अपना छोटा छोटा गटर भर भर के मट्टी डाल के भर के भर के पूरा जमीन बनाया.
नहीं, पहले Dharavi पूरा गटर था, अभी सोना हो गया.
मी शिवण क्लास घेते. दोन हजार पासून मी शिवण क्लास चालू केलेला आहे. तर शिवण क्लास माझं घरातच आहे आपलं, म्हणजे या घरा एक खाली राहायचं, वर क्लास असं म्हणून आपलं चालू केलंय घर. काय चित्र नव्हतं, बाहेर बाथरूमला ह्याला त्याला जायचं किंवा मग असं म्हणजे जवळ आसपास काय नव्हतं, शाळा ही ती जर लांब जायला लागायचं.
त्या पा-, त्यापासूनच्या आजपर्यंतची परिस्थिती फार बिकट आहे. आजही पावसाळ्यामध्ये आमच्या घरामध्ये पाण्याचा धोधो जमिनीतून प्रवाह वाहतोय. पाण्याच्या साच्यामध्ये आम्ही त्याच्या घाणीमध्ये इतकी वर्ष काढलीत.
घाणीमध्ये आम्ही राहून राहून वैताग दिलं. एवढी एवढी गाळ होती, त्या गाळी लाईट नव्हती, काही नव्हतं. त्या पाण्यामध्ये आम्ही दिवस काढले. आता किती म्हाडामध्ये पहिल्यापासून गेल्या सर्वे आजूपर्यंत त्या एरियाचे, काही झालं का? काही नाही झालं. जे आता होतं ते होऊ द्या.
आयुष्यभर दलदल, चिखल आणि गाळातून वाट काढत धारावीत अत्यंत हलाखीत राहिलेल्या या धारावीकरांच्या आयुष्यात पुनर्विकासातून मिळणारं घर हा सर्वाधिक अनमोल क्षण असणार आहे. हा पुनर्विकासच आमच्या मुलांचं, नातवांचं भविष्य उज्ज्वल करेल अशी आशा हे ज्येष्ठ नागरिक व्यक्त करत आहेत.
जरी डेव्हलप झालं तरी ज्या लोक पूर्वीपासून राहतात त्यांना हाय ह्याच जागेवर घरं भेटायला पाहिजे. त्यांच्या सुख आहे महत्वाचं आहे, किंवा एरिया डेव्हलप झाला तर त्यांच्यासाठी आणि चांगलं महत्वाचं आहे.
अभी Dharavi तो डेवलप होना चाहिए, नहीं करके नहीं है, लेकिन Dharavi लोगों का सलाह लेके उसको डेवलप करेगा तो अच्छा रहेगा. लेकिन अभी Dharavi ऐसे सेंट्रल प्लस हो गई, यानी I can say it is heart of city.
आता ह्याची, ह्याचे डेव्हलपमेंटची सुरुवात झालेली आहे. आनंदाची गोष्ट आहे. सर्वे झालेले आहेत, सर्वे पूर्ण होत आलेले आहेत, त्यांची छाननी चाललेली आहे, पत्रव्यवहार करतायत, आमच्याशी संपर्क साधतायत. आज आम्ही आज आहोत तर उद्या नाही आहे. पुढच्या काही भविष्यासाठी आमच्या लहान मुलांना, लेक नातवंडाला, मुलांना, यांना पुढचे दिवस चांगले आणि सुख समुदायाचे जावं हे आमची आता जिद्द आहे, अपेक्षा आहे.
पुनर्विकासानंतर प्रत्येक घरात स्वतःचं शौचालय असेल, चोवीस तास पाणी उपलब्ध असेल, भक्कम रस्त्याचं जाळं असेल, चांगल्या खाजगी व सार्वजनिक शाळा असतील, दुकानं, आधुनिक रुग्णालयं आणि सर्व धर्मांची जागतिक दर्जाची धार्मिक स्थळं यामुळे संपूर्ण परिसराचं चित्रच बदलेल. आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी ही आशियातील सर्वात डेव्हलप सिटी असेल हे नक्की. हा विषय आवडल्यास अधिकाधिक धारावीकरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.